My English book, standard 5th. I Speak, I Say, I Talk. Page number 58. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वीच्या इंग्रजी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 58 वरील I Speak, I Say, I Talk ही कविता पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बरेचसे प्राणी पक्षी पाहिले असतील, त्यांचे आवाज ऐकले असतील, हो ना? तुम्हाला माहिती आहे का या प्राण्यांच्या आवाजांना काय म्हणतात? नसेल तर चला मग माहिती करून घेऊया. या कवितेत आपल्याला प्राण्यांच्या पक्ष्यांच्या आवाजांना काय म्हणतात हे सांगितलेले आहे. चला तर मग सुरुवात करूया. Cats purr, lion roar, owls hoot, bears snore, crickets creak, mice squeak, sheep baa, but I speak. मांजरे गुरगुरतात, सिंह गर्जना करतात, घुबडे घुतकारतात, अस्वले घोरण्याचा आवाज काढतात, रात्रकिडे किरकिरतात, उंदीर चीची आवाज करतात, मेंढ्या बेबे आवाज करतात, पण मी बोलतो. Monkeys chatter, cows moo, ducks quack, pigeons coo, pigs squeal, horses neigh, chickens cluck, but I say. माकडे दातांचा कटकट असा आवाज करतात, गायी हंबरतात, बदके क्वॅक क्वॅक असा आवाज काढतात, पारवे कुंजन करतात, डुकरे कर्कश किंचाळतात, घोडे खिंखाळतात, कोंबडीची पिले क्लक क्लक आवाज करतात, पण मी म्हणतो, बोलतो. Flies hum, dogs growl, bats screech, wolves howl, frogs croak, parrots squawk, bees buzz, but I talk.
माशा गुणगुणतात, कुत्रे घुरघुरतात, वटवाघळे कर्कश आवाज काढतात, लांडगे केकाटतात, बेडूक खोल कर्कश आवाज काढतात, पोपट मोठा कर्कश आवाज काढतात, मधमाशा गुणगुणतात, पण मी बोलतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या आवाजांना इंग्रजीतून काय म्हणतात हे आपल्याला या कवितेतून कळले, हो की नाही?